रेल्वेचं कॉन्ट्रॅक्ट मिळवून देतो, तुम्ही म्हणता की त्यामध्ये अपहार झालाय, काही लोकांना एक्स्टॉर्शन झालं, परंतु तशा प्रकारचे काही एफ आय आर आहेत का आपल्याकडे? त्या लोकांनी तक्रार केल्या का?
नाही, त्या लोकांनी तक्रारी केल्या की नाही केल्या याच्याबद्दल मला काही माहिती नाही, परंतु जे आहे, जे दादांपुढे झालं त्याचा साक्षीदार मी आहे, त्याच्यामुळे मी ते सांगतोय.
नाही नाही, आरोप तर भरपूर झालेत. आता तुम्ही संपूर्ण आरोप केले किंवा त्याची हिस्ट्री दिली, पण कायदेशीररित्या कुठंच काही दिसत नाही.
हा
नाही कायदेशीररित्या कुणीच पाऊल उचललं नाही.
बरोबर,
समजा रेल्वेची चर्चा भरपूर मंचरमध्ये आहे, रेल्वेमध्ये फसवलंय, मित्रांना फसवलंय, पण कोणी काही याबाबत आतापर्यंत बोलायलाच तयार नाही.
असं हा
आजच नेमकं काय बोलताय?
हा मी सांगतो तुम्हाला. आता काय आहे याच्यामध्ये, ह्या पॅनलमध्ये म्हणजे त्यांच्या पॅनलमध्ये काही उमेदवार असे आहेत का त्यांचे पैसे आहेत अशी चर्चा आहे, आणि यांनी असे शब्द दिलेत, मला त्या खुर्चीपर्यंत पोहोचवा, मी तुमचे पैसे देतो. लक्षात आलं का? म्हणजे हा तिथं जाऊन काय करणार आहे तुमच्या लक्षात आलं असं, त्याला पैसे द्यायचे म्हणून मला त्या खुर्चीपर्यंत पोहोचवा, हा त्याचा सध्या प्रचार चालू आहे. म्हणजे तिथं जाऊन हा
या अफवा पण असू शकतात ना, या अफवा असू शकतात ना.
नाही, हे तुम्ही म्हणू शकता, पण ही चर्चा ग्रामस्थांमध्ये आहे.
ते आरोप तर राज्यस्तरीय लोकांवर, मोठमोठ्या नेत्यावर पण होतात, पण ते सिद्ध झाले पाहिजे.
नाही, सिद्ध होतीलच ना. तुम्हाला हे बघा, हे याचा पाठपुरावा मी शंभर टक्के करणार, जे लेखी आहे ते.
आता निवडणूक आली म्हणून तुम्ही पाठपुरावा करणार का?
साहेब राज.
या पूर्व काळात काही केलं नाही?
नाही, हे जे आहे मी तुम्हाला अगोदरच बोललो की मी आज खूप दिवसांनी तुमच्या पुढे आलेलो आहे आणि मी पहिल्यांदा ह्या विषयावर बोलतोय, परंतु ह्या प्रकरणाच्या तळापर्यंत मी जाणार म्हणजे जाणार. निवडणूक म्हणून नाही, परंतु मंचरच्या ग्रामस्थांना, मंचरचे जे मतदार आहेत त्यांना याचा खरा चेहरा कळला पाहिजे, यासाठी मी आज तुमच्या पुढे आलेलो आहे.